जय शिवराय सगळ्यांना. आज मी महाराष्ट्रातील आपल्या भिवंडी येथील मराडेपाडा ह्या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला, म्हणजे आपल्या अखंड हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला भेट देण्यासाठी इथे आलो आहे. हा जो रोड आहे तो थोडासा खराब आहे निश्चितच, परंतु माझ्या देवाला भेटण्यासाठी हे काहीच नाही. आज कित्येक वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये माझ्या देवाचे मंदिर झाले आहे, आपल्या देवाचे मंदिर झाले आहे असं निश्चितच आपण म्हणू शकतो. आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना अशा ठिकाणी आणून त्यांना देवळातील देव काय असतो ह्याची जाणीव करून देणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्याच्यासाठी आपण निश्चितच सर्वांनी आपल्या विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी आणलं पाहिजे. हा प्रवास आपल्याला अत्यंत कमी स्पीडमध्येच करावा लागणार आहे, कारण की रोडही तेवढाच खराब आहे. परंतु तरीसुद्धा जेवढं मी यूट्यूब चॅनल्सला <clears throat> किंवा खूप साऱ्या लोकांकडनं ऐकलं होतं की खूप जास्त रस्ता खराब आहे, मला माहीत नाही त्यांनी असं का म्हटलं आहे ते, त्यांच्या दृष्टीने तसं असू शकतं, बट मला वाटत नाही की तेवढा रस्ता खराब आहे. हो, रस्त्याची अवस्था थोडी खराब आहे, परंतु ह्या रस्त्यावरून किंवा ह्याच्यापेक्षा वाईट रस्त्यांवरून मी किंवा माझ्याबरोबरच्या मित्रांनी वगैरे खूप पहिले प्रवास केलेला आहे, त्यामुळे मला तेवढा तो खराब रस्ता नाही वाटत आहे. बट काही जणांना असं वाटू शकतो. पण तुम्ही जर येण्याचा विचार करत असाल ह्या बाजूला तर माझी एक विनंती आहे सगळ्यांना की सकाळी घरातून थोडं लवकरच निघा, जेणेकरून तुम्हाला जो वेळेचं नियोजन आहे ते इकडे करता येईल. कारण की आपण गुगल मॅपवर बघतो की एवढ्या वेळामध्ये आपण इथे पोहोचू, बट तसं शक्य नसतं.
त्यामुळे मी सुद्धा तेच केलं, वेळेच्या पहिलेच निघालो, म्हणजे जो प्लॅनिंग होता त्याच्या पहिलेच निघालो. आणि कसं आरामात आपल्याला आणि व्यवस्थित गोष्टी करणं शक्य होतं त्याच्यामुळे. तर बघूया आपण पुढे अजून काय गोष्टी आहेत, तुम्हाला मी सगळे अपडेट <clears throat> देत राहील. या ठिकाणी काही हायलाइट्स पॉईंट मी तुम्हाला दाखवतो. आता या ठिकाणी जो मुख्य रस्ता होता तो बदलून त्यांनी या ठिकाणी डायव्हर्टेड रोड जो आहे तो दिलेला आहे या ठिकाणी. आणि काही दिवसातच रस्त्याचं काम होईल असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे गावकरी आहेत आजूबाजूला असणारे ते खूपच सहकार्य वृत्तीचे आहेत. कारण की आत्ताच मला येता येता एका ठिकाणी कळत नव्हतं की एक्झॅक्टली कुठल्या बाजूला जाऊ मी, पण तिथे 2, 3, 4, 5 गाडीवाले थांबले. एक दोघं तर उतरून आले अक्षरशः आणि मला सांगितलं त्यांनी की ह्या बाजूने जा, रस्त्याचं काम चालू आहे, आपल्या महाराजांचं मंदिर ह्या दिशेला आहे. त्यांना कसं कळालं माहीत नाही, मी त्यांना काही विचारलंच नव्हतं की कुठे जायचं, मी फक्त तिथे जाऊन थांबलो. ह्याच्यावरून कळत आहे की आपल्या महाराजांचं जे स्थान आहे ते किती महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की खांडपे असं या ठिकाणचं नाव आहे. आपण पुढे याच्या पुढे जात राहूया. त्या पहिले इथे आपण पुन्हा एकदा विचारूया. काका, महाराजांचं मंदिर?
एक दोन ब्रिज टाकले ना, तिसरे ब्रिजवर लास्टला लेफ्ट मारायची का लगे महाराजांचे मंदिरकडे.
अच्छा.
हा लेफ्ट फिल्म सिटी आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा,
लगेच टर्न.
ठीक आहे, चला धन्यवाद. या ठिकाणी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि आता फक्त 3 किलोमीटरवर <clears throat> आहे आपला महाराजांचं मंदिर. बघूया आता आपण. ते काका बोलता बोलता बोलले की एक हायवेने सुद्धा रोड आहे. कदाचित गुगल मॅपवर ते दाखवत नाही किंवा ते बघायला लागेल. तर तसं काही असेल तर मी तुम्हाला अपडेट करतो की तुम्ही कुठून येणार असाल तर कुठला रस्ता तुम्हाला सोयीस्कर राहील. कारण की आपण कसं असतं की गुगल मॅपवर आपण आपलं लोकेशन चूज करतो आणि लगेचच निघतो. तर काही वेळेस जे पर्यायी रस्ते असतात ते नाही. तो फाटा सोडल्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी एक असं छोटंसं चौक म्हणू शकतो आपण. या ठिकाणी त्यांची बाजारपेठ दिसत आहे आणि पुन्हा या ठिकाणी महाराजांच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता जो आहे ते.
फायनली मराडेपाडा या ठिकाणी महाराजांच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे मी. छान असं मराडेपाडा गाव आणि ह्या गावाने जे काम केलेलं आहे, खरंच पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशभरामध्ये, जगभरामध्ये नाव होईल. आणि या ठिकाणी हे गणपती बाप्पाचं छोटंसं छानसं मंदिर. इथून पुढे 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 आल्यानंतर हा रोड मंदिराकडे जाईल आणि समोरच आपल्याला महाराजांचं मंदिर दिसत आहे. ते ज्या क्षणाची मी खूप आतुरतेने वाट बघत होतो तो म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. या ठिकाणी खरंच वाटतच नाही की ज्या रस्त्याने किंवा ज्या ठिकाणाहून मी आलो त्या ठिकाणी असं मंदिर, तेही आपल्या राजांचं. तुम्ही इथे बघू शकता की पार्किंग या ठिकाणी पुढे आहे आणि हे नयनरम्य असे प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार पाहिल्यानंतर मला आपल्या राजधानी रायगडच्या महादरवाजाची आठवण आली, कारण की